आज आपण आंबेगावकरांनी इथे केली आहे आणि साहेब आज आपण विजयी झालो आहोत हे तुम्ही सगळ्यांनी खात्री बाळगा, कारण की पूर्ण जनता ही फक्तपणे देणाऱ्याच्या मागे असते, घेणाऱ्याच्या मागे कधी नसते आणि देणाऱ्यांमध्ये साहेबांचा नंबर पहिला लागतो. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, आज आपण उपस्थित झालो आहोत या साहेबांच्या अष्टविजयाचा निर्धार करायला आणि आपला निर्धार असा झाला आहे की कुठल्याही प्रकारे यावेळी मागच्या वेळी 1,22,000 मत होतं, यावेळी 1.5 लाखाच्या आसपास आपण ते घेऊन जायचंय. जाणार का नाही? आपण हे सगळं 1.5 लाख मतदान काय द्यायचंय, तर हे द्यायचंय आपल्या आंबेगावच्या विकासाला, आपल्या धरणाच्या प्रश्नाला. लोक म्हणतात आम्ही इथं बिबट्या पळवून लागणार आहे, त्यांचं तुम्हाला कारण माहिती आहे का? तू धरणाला बोगदा पाडणार, आपलं पाणी घेऊन जाणार, तुमच्याकडे ऊसच पिकणार नाही तर बिबट्या कुठे येणार? आणि ज्या माणसांनी आजपर्यंत कुठली एकही निवडणूक लढलीच नाही अशांनी साहेबांपुढे उभं राहायची जे काही मूर्खपणा केला आहे, कोल्ह्याला द्राक्ष कायम आंबडे असतात. आजपर्यंत त्यांना जे काय मिळालं, 10 वर्ष त्यांना चेअरमन पद मिळालं, 7 वर्ष सभापती मिळालं, हे साहेबांनी दिलेलं दान होतं आणि ज्यांनी दान दिलं त्याच्या पुढे मान उभं करून उभे राहत आहेत, यांची लायकी सुद्धा नाही की यांनी या निवडणुकीत उभे राहिले पाहिजे. माझ्या एवढ्या काही भगिनी आहेत, मी बऱ्याच 12,000 महिलांना सप्तशृंगी देवीला दर्शन दिलं आणि सांगितलं होतं की मी तुमच्याकडे एक दिवस भाऊबीज मागेल आणि माझ्या बहिणींनो मी आज मागतोय आपल्या तालुक्याच्या विकासासाठी आणि आपल्या पाण्याच्या प्रश्नासाठी तुम्ही भाऊबीज म्हणून एक मत यावेळी साहेबांच्या पदरात घालाल आणि साहेबांना मोठ्या संख्येने निवडून द्याल. तुम्ही विचार करसाल की आम्ही सुद्धा तयारी करतो आणि मी का थांबलो? जेव्हा आपल्या आंबेगावच्या विकासाचा प्रश्न येतो, पाण्याचा प्रश्न येतो, तेव्हा निवडणूक महत्वाची नाही माझ्या मावल्यामुळं. तुमच्या चेहऱ्यावर हसू, या म्हाताऱ्या लोकांच्या डोक्यावरची कडक इस्त्री टोपी हे महत्वाचं आहे. पैसे काय कधी कमवता येतील हो, पण माणसं, या माणसाच्या कमवला विश्वास आहे. साहेबांनी जे कमवलं इथं सर्वांना विश्वास दिलाय की साहेब हे कायम आणि कायम आंबेगावच्या जनते पाठीमागे असेच पाडासारखे उभे राहतील आणि आपणही त्यांच्यासाठी कायम आपल्या मताचं दान हे त्यांच्या भागात कायम टाकणार. आणि आंबेगावची जनता साहेब तुम्हाला अष्टविजय हा कमीत कमी 75,000 मतांनी यावेळी मोठ्या संख्येने निवडून देणार.